हाय, जय श्रीराम. तर आज आपण जे भाजीसाठी तेल टाकत असतो, ठीक आहे, तर तर छान आज ते नाही का धुवून टाकलं आहे छान. तर खूप म्हणजे म्हणजे नाही का खूप असं खराब झालं होतं, म्हणजे जे म्हणतो ना आपण की नेहमी असं भाजीमध्ये तेल टाकत राहिलं तर ते कसं थोडंसं काय म्हणते त्याचं छिल हे थोडेसे बुंदे किंवा काही ना काही असं पडत राहत असते त्या ह्याच्यावर. तर छान मी आज धुवून टाकलं आहे बघा, छान असं धुवून टाकलं आहे. आणि आता याच्यामध्ये म्हणजे कसं आहे माहिती आहे का, छान असं गंध थोडंसं दिसलं की कसं वाटते आपल्याला, अरे कधी धुवू कधी धुवू असं वगैरे नाही का. आणि कधी कधी असं पण होते की धुतो म्हटलं, कारण की कसं आहे थोडंसं तेला तेलाचे किती म्हटलं तरी असे डागं वगैरे लागून असतात त्याच्यावर, तर निघायला पाहत नाही. तर छान याला थोडंसं गरम पाणी करून थोडंसं त्याच्यामध्ये टाकून ठेवावं लागते कधी कधी असं वगैरे, निरमा वगैरे थोडंसं टाकून वगैरे ठेवावं लागते, छान असं निघते जास्त जर डागं राहिले तर. छान छान असं कात्याने वगैरे घासलं तर नाही का. तर असं आहे. तर म्हणून नाही का छान आता खराब झालं होतं, म्हणजे जास्त नाही पण थोडंफार तरी खराब झालंच होतं. तर छान असं धुवून टाकलं आहे, कारण की कसं छान पण वाटत नाही. आणि कसं आहे कधी कधी आठवण पण राहत नाही की धुतो धुतो करत राहिलं ना तर नाही का भांडे घासणं होते आणि जसं खाली राहिलं तेल झालं संपलं आणि खाली राहिलं तर काय होते की धुतो म्हटलं आणि मग हे अलग अलगच राहून जाते आणि धुणंच होत नाही, असं पण होते कधी कधी. तर मग स्पेशली त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून ठेवून दिलं म्हणजे कसं आहे की धुवूनच टाकतो आपण, असं पण आहे. तर छान आता असं धुवून ठेवलं आहे. याचं जे आहे डुबलं ते पण असं छान आणि असं पुसलं छान असं नाही का की छान असं काय म्हणते काही राहिलं पाण्या वाण्याचं नाही का, तरी थोडंसं नाही का उन्हामध्ये पण ठेवलं आहे, कारण की लवकर पाणी याचं छान असं नितळून गेलं पाहिजे म्हणून. तर बघा छान असं साफ करून, म्हणजे नेहमीच आपल्या ज्या भाजीला असते तेल आपण या तुम्ही क कशामध्ये टाकता का माहीत नाही, पण मी माझ्या याच्यामध्ये तुम्ही पण डब्यामध्येच टाकत असाल काहीतरी, नेहमीच आपलं राहते. तर हे छान असं स्वच्छ करून ठेवणं खूप छान वाटते, कारण की आपल्याला पण छान वाटते घेताना. जर तेल सांडून राहिलं तर आपल्याला छान नाही वाटत की अरे सांडून आहे, असं झालं तसं झालं, असा आपण विचार करत असतो. तर बघा छान असं स्वच्छ धुवून ठेवलं आहे आणि छान असं पुसलं पण आहे, कारण की काही असं एखादी बूंद पाण्याचा वगैरे राहू शकते म्हणून छान असं पुसलं आहे. कारण की कसं आहे आधीपासून जे आजी वगैरे होती ते आता तर ह्या वे कॅना आल्या, आधी वेगळ्या कॅना होता पुन्हा. तर त्या कॅना कॅनामध्ये आजी दा आजीच्या वेळेस नाही का ती ठेवायची, छान असं धुवायची नाही का आजी आई म्हणा छान. तर नाही का म्हणून कोणाकोणाचे डबे असते, कोणाकोणाचं ते असं वेगळं म्हणजे वेगवेगळे असते काही ठेवायचे जे तेल आहे ते. तर बघा छान असं साफ केलं आहे आणि आता याच्यामध्ये छान असं तेल टाकून देऊया, कारण की मग आठवण राहत नाही, कारण तेल म्हणजे कसं आहे पाकिटमध्ये राहून जाते कधी कधी. तर बघा पाकिट छान असं फोडून याच्यामध्ये टाकून ठेवलं, कारण की पाकिट जर असंच ठेवलं तर ते कुठंही असं पडू शकते, असं पण आहे. थोडंसंही पाकिटमध्ये तेल राहिलं तर कसं आहे माहीत आहे का की असं ठेवताना म्हणा की काही नाही का असं जर पडलं की गेलं पूर्ण आणि तेलच तेल, काही खरं नाही की असं निघून जाते असं सरकट म्हटल्यासारखं. तर असं आहे. तर बघा असं छान असं फोडून ठेवलं डब्यामध्ये की दररोज आपल्याला टाकता येते. तर जास्त पण नाही भरून ठेवणार मी, कारण की कदाय क कशी कधी कधी कसं आहे तेलच तेल म्हटल्यासारखं हातामध्ये आलं नाही आलं, कधी निसटूनच गेलं तर म्हणून सांगत आहे की अर्धा डबा भरून ठेवून देते, म्हणजे छान याला म्हणजे नाही का आपल्याला उचलताना म्हणा की काही थोडंसं नाही का आपल्यालाच म्हणजे सांभाळून घेतलं पाहिजे, कारण की उचललं असं की असंच उचलं लागते, कारण तेल तेलच आहे याच्यामध्ये, तर म्हणून हे पण सांभाळून उचलून टाकावं लागत असते, असं पण आहे. तर छान आता आपण कापून ठेवलं आहे, तेल याच्यामध्ये टाकलं आहे. तर आता हे डुबलं छान असं टाकून देऊया आणि रोजच्या आपल्या भाजीला तेल याच्यामध्ये होऊन जाईल. छान असं स्वच्छ धुवून ठेवलं आणि छान असं म्हणजे हे केलं तर ठीक आहे. तर बघा किती छान असं धुतलं ना तर अरे ना टाकू की नाही असं वाटत असते, असं पण आहे. तर ठीक आहे, तुम्ही पण करत असाल, कारण की छान असं धुवूनच आपण ठेवत असतो, असं आहे गृहिणी जे म्हटलं तर स्वच्छ जे आपले किचन आहे ते आहे की नाही. तर कसं आहे माहीत आहे का, दररोजही आपण झाडू पोचा जे आहे ते करत असतो, पण का माहीत नाही धूळ येते घरामध्ये. आता थंडीचे दिवस आहे म्हणून हमेशा असं म्हणून नाही, दररोजच आपण झाडू पोचा करत असतो, दररोजच भांडे वगैरे जे आहे ते आपलं सगळंच व्यवस्थित असते, पण का माहीत नाही धूळ येतेच घरामध्ये, दररोज आपल्याला पूस पास हे ते करावंच लागते, असं पण आहे. तर या पण गोष्टी आहेत, तर तेच आपलं साफसूफ ठेवणं किंवा स्वच्छ ठेवणं आपलं कामच आहे. ठीक आहे, जय श्रीराम.